हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी कल्याणी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे बाजरीचा मसाले भात किंवा तुम्ही त्याला बाजरीची खिचडी देखील म्हणू शकता. खूप छान बनते आणि खूप चविष्ट आमच्या ब्राह्मणी पद्धतीचे कसं बनतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं दोन कांदे उभे चिरून घेतलेले, अर्धी शिमला मिरची चिरून घेतलेली, एक बटाटा काप करून घेतलेले, गाजराची मी उभे काप घेतलेले, अर्ध गाजर घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि टोमॅटोचे उभे काप करून घेतले आणि हे लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली एक चमच्याभर. त्यानंतर मसाल्यामध्ये इथे आपल्याला लागणार आहे जिरे, मोहरी, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला आणि हळद. त्यानंतर मी इथे ही बाजरी घेतलेली आहे, ही अर्धी वाटी बाजरी आहे. तर आपण त्याला आहे ना एक दहा पंधरा मिनिटापूर्वी मी त्याला पाणी आणि तेलामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. तर आणि नंतर याला आपण मिक्सरमध्ये काढून ते आपण टाकणार आहोत भातामध्ये, कारण हा बाजरीचा भात आहे. सो बाजरी आपल्याला लागेल, मी थोडी कमी घेतली आहे, तुम्ही थोडी जास्त घेतली तरी चालेल. आणि त्यानंतर इथं मी तांदूळ घेतलेले, कोणता पण तांदूळ तुम्ही वापरू शकता. को तर मी इथं कोलम तांदूळ घेतलेला आणि याच्यामध्ये ना मी सगळ्या डाळी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, सालेची डाळ अशा डाळी घेतलेल्या आहेत थोड्या थोड्या करून सगळ्या. आणि इथं मी तीन कप तांदूळ घेतलेले आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर मी इथं शेंगदाणे पण घेतलेले, शेंगदाणे सांगायचं माझ्याकडून राहून घेतलं होतं, तर थोडे शेंगदाणे पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथं मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये मी इथं करणार आहे मसाले भात. तर इथं मी तीन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी खडा मसाला वगैरे काही टाकणार नाही, कारण त्याची मग टेस्ट पूर्ण बदलून जाते. तर इथं तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. कुकर मग इथं गरम झालंय, तेल पण गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा जिरे, थोडंसं जास्त टाकले तरी चालते, कोणाला कमी वाटत असेल तर कमी. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत मोहरी. महेश ही पाहिजे काचेची वाटी ओढती. तर जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. असे स्लाइस करून घ्यायचे आपल्याला कांद्याचे.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आलं आणि लसणाची पेस्ट. इथं मी रेडीमेड नाही घेतली, घरी आपली मस्त अशी आलं लसूणची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर कांदा छान परतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं टोमॅटो टाकून घेते, मस्त लाल असा टोमॅटो घ्यायचा आपल्याला आणि छान परत परतून घ्यायचा आहे. मस्त असा कलर चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस थोडा मोठा केला तरी चालेल. तर मी इथं ज्या भाज्या ॲड केल्या त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही फ्लावर, वाटाणा असं काही ॲड करायचं असेल ते तुम्ही करू शकता. तर तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असेल त्या. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली, जेणेकरून कोथिंबीरची टेस्ट आहे ना कांदे त्याच्यामध्ये उतरते आणि भाताची चव खूप छान लागते. आणि वरतून पण आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर आता आपण यामध्ये बटाटा, शिमला मिरची आणि गाजर हे टाकून करून घेणार आहोत आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचे. छान एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर हे तांदूळ, डाळ आणि हे आपल्याला सगळं असं स्वच्छ पाण्याने चार ते पाच पाण्याने आपल्याला छान धुवून घ्यायचे स्वच्छ. आणि त्यानंतर आणि ही जी बा बाजरी आहे ही आता मी याला मिक्सरमध्ये एक ग्राइंड करून घेणार आहे. एकदा थोडंसं फक्त खडबडीत ग्राइंड करून घ्यायचं. तर इथं मी बाजरी अशी म मिक्सरमध्ये घेतलेली आहे. आता आपल्याला त्याला छान जास्त वाटायचं नाही, बारीक नाही करायचं, फक्त थोडं खडबडीत असं वाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला असे खडबडीत असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता टेक्स्चर असं खडबडीत आपल्या बाजरी वाटून घ्यायची. तर कांदा बटाटे हे छान आपलं असं छान हे झालेलं आहे, परतून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला मंद आचेवर ठेवायचं आहे आणि मसाले ॲड करायचे. तर मी इथं डाळ तांदूळ सगळे छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मसाले आपल्याला ॲड करायचे. तर इथं मी टाकते एक चमचा हळद, त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे दोन चमचे लाल तिखट. तर माझा चमचा इथं छोटा आहे, मी त्या पद्धतीने टाकून थोडंसं किंचित थोडंसं वरतून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं टाकते एक चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तर हे मसाले आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचे छान. तुम्ही बघा किती मस्त असा कलर आलेला आहे, खूप छान लागतो हा भात, खूपच टेस्टी लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर हे धुतलेले डाळ तांदूळ आपल्याला आता कुकरमध्ये टाकून घ्यायचे. तर मी इथं डाळ तांदूळ कुकरमध्ये टाकले. आता आपल्याला जी आपण जी बाजरी मिक्सरमध्ये बा केलेली ना ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची. तर तुम्ही इथं बघू शकता मी बाजरी आणि डाळ तांदूळ हे सगळं ॲड करून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि कोथिंबीर ॲड करायची आपल्याला बारीक चिरलेली. आधी आपण टाकलेलीच होती आणि वरतून थोडीशी टाकायची आणि आता छान या मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे भाताला. आता आपल्याला याच्यामध्ये ॲड पाणी ॲड करायचं आहे. तर एकदम छान पौष्टिक असा भात तयार होतो आणि सगळ्या डाळी पण होता मिक्स आणि हे पण. आणि याच्यामध्ये आपल्या खडा मसाले वापरायचे आहे, कारण आपण बिर्याणीला आपण ते वापरतो, तर याच्यामध्ये खडा मसाला वगैरे काही वापरायचा नाही. तर आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. तर मी इथे एक तांब्या भरून लोटा भरून पाणी घेतलेलं आहे, ते आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि अजून थोडंसं फक्त आपल्याला वरतून अजून पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून भात आपला मोकळा होईल. तर पाणी ॲड केलं आहे मी आणि दीड तांब्याजवळजवळ दीड लोटाभर पाणी आपण ॲड केलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आता आपल्याला पाच मिनटं झाकण न लावता थोडंसं उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. तर पाच मिनटं झाले तर असा बघा तुम्ही असा सुंदर कलर आलेला आहे. आता आपल्याला याला झाकण लावायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहे फक्त आणि मस्त असा मोकळा आपला भात रेडी होणार आहे. तर हा भात जास्त मोकळा नाही होत, तो असाच असावा लागतो तरच त्याची टेस्ट येते. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तर चला तर आता आपण सर्व करूया. तर इथं मी भात काढून घेतलेला आहे ताटलीत. आता मी याच्यासोबत मस्त असं कुचुंबर केलेलं आहे ते मी सर्व करते.
तर याच्यावर आता आपण भाजलेला सुकं खोब सुकं खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. याच्यामुळे चव एकदम छान लागते आणि खूपच टेस्टी बनतो. थोडीशी कोथिंबीर. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपल्याला तर असा आपला बाजरीचा भात रेडी आहे, बाजरीचा मसाले भात. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीला नक्की फॉलो करा. तर चला तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय बाय.